विद्यावाणी कम्युनिटी रेडिओ केंद्र प्रस्तुत करत आहे कार्यक्रम मालिका ओवी गाऊ विज्ञानाची. लेखक डॉक्टर पंडित विद्यासागर. अभिवाचन आणि संकल्पना विस्तार करत आहेत डॉक्टर दीप्ती सिधये.
श्रोते हो नमस्कार. माझं नाव डॉक्टर दीप्ती सिधये. मी विज्ञान शिकवते आणि विज्ञान प्रसाराचं कामही करते. विज्ञान प्रसाराअंतर्गत आपण करणार आहोत क्रमशः वाचन. पुस्तकाचं नाव आहे ओवी गाऊ विज्ञानाची. एस आर टी एम युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील माजी प्राध्यापक डॉक्टर पंडित विद्यासागर यांनी हे पुस्तक लिहिले आहे. खरं तर ओवीबद्ध रचनेतून विज्ञानाचं अंतरंग उलगडणारा हा साक्षेपी ग्रंथच आहे. ओवी गाऊ विज्ञानाची या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकणार आहोत शास्त्रज्ञ मेंडेल यांच्याविषयी. त्यांचा कार्यकाळ होता अठराशे बावीस ते अठराशे चौऱ्याऐंशी. मेंडेल यांना फादर ऑफ genetics असेही म्हणले जाते. सुरुवातीला ऐकूयात ओव्या. गुणधर्म सर्व सजीवांचे प्रजननी उतरती साचे, याविषयीच्या नियमांचे मेंडेल करी संशोधन. वाटाण्यांची रोपे लाविली, प्रजनने एकमेका मिसळली, त्यातूनी संकरे मिळविली, नवे पण गुणधर्मांचे. जनुके गुणधर्मांचे मूळ, अनुवांशिकतेची जणू माळ, परिनियमांनी बद्ध समूळ, जनुकांचे कार्य असे. मेंडेलनी हे प्रथम शोधिले, प्रयोगांनी सिद्ध केले, अध्ययन जनुकशास्त्राचे केले, पायाभूत ठरे ते. होते अतिकष्टप्रद कार्य, परिदावी असीम धैर्य, अद्वितीय त्याचे कार्य, ओळख पटे नियमातून. आता ऐकूयात माहिती. आज जनुकशास्त्राचा मोठा बोलबाला आहे. मात्र जनुके अस्तित्वात असतात हे मेंडेल यांच्या काळात माहीत नव्हते. सजीवांचे गुणधर्म एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत कसे प्रवर्तित होतात हे माहीत नव्हते. सजीवांमध्ये वनस्पतींचाही समावेश असून त्यांचे कार्य नियमांनी बद्ध आहे हे दाखवण्याचे श्रेय मेंडेल यांच्याकडे जाते. मेंडेल यांनी ज्या प्रकारे याचा अभ्यास केला ती प्रक्रिया कष्टप्रद, गुंतागुंतीची आणि वेळखाऊ अशी होती.
धर्मगुरू म्हणून कार्य करत असतानाच अशा प्रकारचे संशोधन करणे हे खूपच जिकिरीचे काम होते. शिवाय शास्त्रीय माहिती उपलब्ध नसताना एखाद्या गोष्टीचा नव्याने शोध घेणे खूपच अवघड असते. मेंडेल यांनी ते यशस्वीपणे करून दाखवले. वाटाण्याचा प्रयोग करून त्यांनी अनुवांशिक गुणधर्म एका पिढीकडून दुसऱ्या पिढीपर्यंत कशा प्रकारे प्रवर्तित होतात हे सप्रमाण दाखवून दिले. त्यांनी केलेली निरीक्षणे सविस्तर आणि नीटपणे लिहून ठेवली. त्यांचे कार्य एवढे नाविन्यपूर्ण होते की त्या काळात त्याची कोणीही दखल घेतली नाही. आज मात्र त्यांच्या कार्याचे महत्त्व सर्व जगाला पटलेले आहे. श्रोते हो, ओवी गाऊ विज्ञानाची या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकलेत शास्त्रज्ञ मेंडेल यांच्याविषयी. ओवी गायन, कल्पना विस्तार आणि सादरीकरण होते डॉक्टर दीप्ती सिधये यांचे. धन्यवाद.